नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे मस्त खुसखुशीत भटुरे आणि त्यासोबत चमचमीत छोले बनवणार आहोत. एक आणि एक भटुरे असे टम्म फुगण्यासाठी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, तसंच पीठ कसं आणि कितपत मळायचं हेही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर छोल्यांना छान दाटसरपणा यावा म्हणून काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एकदा या पद्धतीने छोले भटुरे कराल ना, बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल. रेसीपी एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला छोले भिजवून घ्यायचे आहेत. छोले व्यवस्थित भिजणंही खूप महत्त्वाचं आहे, कारण छोले व्यवस्थित भिजले तरच ते व्यवस्थित शिजतात आणि भाजीला छान दाटसरपणा येतो. तर इथे मी पाव किलो कोरडे छोले घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले. नंतर त्यामध्ये भरपूर पाणी घातलं आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घातला. खाण्याचा सोडा घातल्यामुळे छोले अगदी व्यवस्थित शिजले जातात आणि भाजीला छान दाटसरपणा येतो. तर इथे मी पाव चमचा सोडा घालून हे छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आता हे छोले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला हे भिजवलेले छोले घालायचे आहेत. छोले कुकरमध्ये घालताना छोले परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि छोले कुकरमध्ये घालायचे आहेत. सोड्याचं पाणी घालायचं नाही, तर फक्त छोलेच घालायचे आहेत. आता यामध्ये साधारण छोले बुडतील इतपत किंवा छोल्याच्या वरती 1 इंच इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यातीलच थोडे छोले मी बाजूला काढून घेते. परत सांगेन की मी हे कशासाठी बाजूला ठेवले आहेत. तर बघा, आता हा कुकर आपण बाजूला ठेवू. आता इथे मी स्वच्छ सुती पांढरा कपडा घेतलेला आहे. आता यामध्ये 2 मसाला वेलची, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंग आणि 1 ते 1.5 चमचा चहा पावडर घालायची आहे. आता याची आपल्याला एक पोटली तयार करून घ्यायची आहे आणि याला गाठ मारून घ्यायची आहे. या कपड्याचे चारी टोक आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि याला एक गाठ मारून घ्यायची आहे. चहा पावडरमुळे छोल्यांना छान रंग येतो म्हणून मी इथे वापरले आहे. हे वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. चहा पावडरऐवजी इथे तुम्ही अनारदाना मिळतो तो वापरला तरीही चालेल. आता ही तयार केलेली पुरचुंडी किंवा पोटली आपल्याला या कुकरमध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे छोल्यांमध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवरती करायची. पहिली शिट्टी झाली की नंतरच्या 3 शिट्ट्या आपल्याला कमी गॅसवरती करून घ्यायच्या आहेत. आता हे छोले मी शिजण्यासाठी गॅसवरती ठेवून देते. छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यासाठीचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी 4 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 वाटी रवा घालून घेते. याच वाटीने मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे.
रव्यामुळे भटुरे एकदम खुसखुशीत होतात आणि ते जास्त वेळ तसेच फुगलेले राहतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमचा पिठी साखर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. इथे खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडर वापरली तरीही चालेल. आता हे सर्व आपल्याला सुरुवातीला कोरडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालून याला छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. दहीही यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा सैल नाही तर मध्यम असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून याला मध्यम असं मळून घेतलेलं आहे, पण यामध्ये अजिबात ताकद नाही, हे असं तुटत आहे. पिठामध्ये अजिबात लचक किंवा चिकटपणा नाही आहे. आता याला आपल्याला चांगलं 7 ते 8 मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. टायमिंग लावून याला 7 ते 8 मिनटं मळून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनटामध्ये हे पीठ छान मळून होईल, कणकेमध्ये लचक येईल आणि गुळगुळीतही होईल. बघा, शिस्तीत शिस्तीत यामध्ये मऊपणा येत आहे, म्हणजे आपले भटुरे 100% फुगणार. नंतर तुम्ही बघालच. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेते. सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये तेल घालायचं नाही, तर पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला परत एक 3 ते 4 मिनटं याला मळून घ्यायचं आहे. बघा, 3 ते 4 मिनटं मळून घेतल्यानंतर कणिक एकदम सॉफ्ट आणि परफेक्ट असं तयार झालेलं आहे. वरून एकदम सॉफ्ट गुळगुळीत आणि आतून खरबरीत असंच टेक्स्चर हवं आहे. जर आतूनही स्मूथ आणि बाहेरूनही स्मूथ असेल ना तर आपलं कणिक एकदम सैल होईल. आणि जर कणिक सैल झालं ना तर ज्यावेळी आपण पुऱ्या लाटतो आणि उचलतो त्यावेळी एकीकडे पातळ आणि एकीकडे जाड असे तयार होतात आणि भटुरे अजिबात फुलत नाहीत. त्यामुळे असंच आपल्याला टेक्स्चर ठेवायचं आहे. आता इथे एक मी बाऊल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये कणिक घालून याला असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कणकेला आणि बाऊलला सगळीकडे तेल एकाच वेळी लागलं जाईल. आता यावरती ओलं करून घेतलेलं कापड झाकायचं आहे आणि वरून एक प्लेटही झाकायचं आहे आणि याला कमीत कमी 2 ते 3 तास तरी असंच मुरवत ठेवायचं आहे. भटुऱ्याचं पीठ आपण जेवढं जास्त वेळ भिजवतो तेवढे भटुरे छान आणि खुसखुशीत होतात. काही जण तर याला 6 ते 7 तास भिजवून घेतात. पीठ छान फर्मेंट होतं आणि भटुरे एकदम खुसखुशीत होतात. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. यावरती एक ओलं कापड झाकूया आणि एक प्लेट झाकून ठेवूया आणि हे पीठ मुरण्यासाठी आपण 2 ते 3 तास असंच बाजूला ठेवून देऊयात. पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊयात. तर इथे आपण जे मगाशी कच्चे भिजवलेले छोले जे थोडे बाजूला ठेवले होते ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट तयार करून झालेली आहे. कणिक ही छान मळून झालेलं आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहेत आणि वाफही जिरली आहे. तर झाकण उघडून बघू छोले शिजलेत का. बारीक गॅसवरती शिट्ट्या करायच्या म्हणजे छोले छान मऊसूत शिजतात. बघा, छोले अगदी छान मऊसूत शिजलेत. छोले अगदी परफेक्ट शिजलेत, कारण आपण छोले भिजवताना थोडा खाण्याचा सोडा घातला होता, शिवाय बारीक गॅसवरती शिजवून घेतला आहे. आता यातील ही पोटली आपल्याला काढून घ्यायची आहे. मसाल्यांचा फ्लेवर आणि चहा पावडरचा रंग यामध्ये छान उतरला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेऊ. तेल थोडं गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्र आणि थोडं जिरं घालायचं आहे आणि याला थोडं फुलू द्यायचं आहे. जिरे छान फुलले की यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालून घेऊ. इथे तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरला तरीही चालेल. आलं लसूण मंद आचेवरती आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. इथे मी आलं लसूण पेस्टऐवजी असं ठेचलेलंच आलं लसूण घालते, कारण यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते. आता हे थोडं परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेते. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी कांदा छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर इथे मी 3 टोमॅटो बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. टोमॅटो घालून झालं की यावरती लगेच थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजले जातात. आता आपल्याला हा टोमॅटो मऊसूत शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला टोमॅटोसुद्धा अगदी मऊसूत परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालूयात. तर सुरुवातीला यामध्ये 2 चमचे धने पावडर, 2 ते 2.5 चमचे बेडगी मिरची पावडर, छोले मसाला. तर इथे मी 10 रुपयाचं छोले मसाल्याचं संपूर्ण पाकीट वापरलेलं आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचा आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अर्धा मिनटं याला परतून घ्यायचं आहे.
मसाले एक अर्धा मिनटं परतून झाले की यामध्ये तयार केलेली छोलेची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला अजून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला खूप पेस्ट चिकटली आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी घालून याला खळबळून यामध्ये घालून घेते. साधारण एक अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मला खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून एक अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊ आणि याला तेल सुटेपर्यंत असंच परतून घेऊ. कोणतेही पावडर मसाले असं पाणी घालून परतून घेतले ना ते जळत नाहीत आणि त्यातील कच्चेपणा निघून जाऊन ते चांगले शिजतात आणि ग्रेव्हीला तेलही छान सुटतं. तर बघा, इथे मी याला छान तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घेतलेलं आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इतपत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला रंगही सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये शिजवून घेतलेले सर्व छोले घालायचे आहेत आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पाण्यासकट सर्व छोले यामध्ये घातलेले आहेत. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज वाटली तर यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मला छोलेसाठी पाण्याचं प्रमाण पुरेसं वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी घालणार नाही. पण तुमचे छोले खूप घट्ट असतील तर यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घेऊ शकता. तुम्हाला ग्रेव्ही जशी दाट पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छोलेची भाजी आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायची नाही, तर हलकी घट्टसर अशी बनवायची आहे. आता याला आपल्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती याला 7 ते 8 मिनटं असंच शिजवून घ्यायचं आहे. याला फक्त अधेमध्ये असं तळापासून हलवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जी आपण छोलेची पेस्ट वापरली आहे ना ती तळाला जाऊन चिटकून बसण्याची शक्यता असते. एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती छोले शिजवून झाले की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1-2 चमचे कसुरी मेथी आपल्याला हातावर अशी क्रश करून यामध्ये घालून घ्यायची आहे. कसुरी मेथीमुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर ही भाजी मी बाजूला एक 4 ते 5 मिनटं शिजण्यासाठी मंद गॅसवरती ठेवणार आहे. आता ही भाजी एक 4 ते 5 मिनटं शिजत आहे तोपर्यंत आपण या भाजीसाठी एक स्पेशल असा तडका बनवून घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवरती एक तडका पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि या तुपाला आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे आणि लसूण हलका तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी लसूण बारीक असा उभा चिरून घेतलेला आहे. लसूण छान परतून झाला की यामध्ये असं बारीक लांब स्लायसेसमध्ये चिरून घेतलेलं आलं घालायचं आहे. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या फक्त चिरा देऊन घ्यायच्या आहेत आणि त्याही यामध्ये घालायच्या आहेत आणि मंद गॅसवरती याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळातच हे छान असे परतून झालेले आहेत. मिरच्याही चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे आपले मंद आचेवरती छोलेही छान उकळत आहेत. आता यावरती गरमागरम तडका ओतायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झाले मस्त चमचमीत असे छोले. रंग किती सुरेख आलेला आहे बघू शकता आणि टेक्स्चरही बघा किती मस्त आलेला आहे. भाजीचा सुवास तर घरभर पसरलेला आहे. बघा मस्त दाटसरपणा आलेला आहे. छोले एकीकडं पाणी एकीकडं असं अजिबात झालेलं नाही. छोले तयार झालेले आहेत. गॅस बंद करूयात, बाजूला ठेवूयात आणि भटुरे बनवायला घेऊयात. एवढं सगळं होईपर्यंत 2 तास झालेले आहेत. आपलं पीठ छान असं भिजलं आहे. बघा छान मऊसूत असं पीठ भिजलेलं आहे. आता याला आपल्याला परत एक 2 मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. हे मळत असतानाच तुम्हाला कळत असेल की कणिक एकदम मऊसूत असं भिजलं गेलेलं आहे. बघा 2 मिनटं मळून घेतल्यानंतर कणिक अगदी मऊलुसलुशीत आहे, घट्ट वगैरे नाही. आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आता यातील एक आपल्याला मोठा गोळा काढून घ्यायचा आहे आणि उरलेल्या कणकेवरती आपल्याला ओलं कापड झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे वरून सुकणार नाही. आता भटुरा चांगला फुगण्यासाठी गोळ्यांना क्रॅक्स वगैरे नको असतात, त्यामुळे छान गुळगुळीत असे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी इथे गोळे करून घेत आहेत. असे गुळगुळीत गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. बघा मस्त असे गुळगुळीत मी गोळे तयार करून घेतलेले आहे. आता याच पद्धतीने मी सर्व गोळे करून घेणार आहे. तुम्हाला जर एकाच वेळी सर्व गोळे करायचे असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. गोळे एकमेकांना चिटकायला नकोत म्हणून याला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. एकाच वेळी तुम्ही गोळे करून यांना असं थोडं तेल लावून ठेवलं ना ते अजिबात चिकटणार नाहीत. व्हिडिओ मोठा होत आहे त्यामुळे मी इथे एवढेच गोळे केलेले आहेत. तेल लावून झालेलं आहे. आता भटुरे लाटायला घेऊयात. तर आता जो आपण गोळा तयार केला आहे त्यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला लाटून घ्यायचा आहे. गोळ्यांना तेल लावलेलं आहे त्यामुळे मी इथे तेल लावत नाही, पण गरज वाटली तर तेल लावूनच लाटा, पीठ नको. इथे मी फक्त लाटण्याला तेल लावलेलं आहे.
भटुरा लाटत असताना खूप उलटसुलट करायचा नाही आणि याला खूप पातळही लाटायचं नाही, थोडा जाडच लाटायचा. भटुरा असा थोडासा उबट असतो, त्यामुळे मी याला उबट असं लाटलेलं आहे. तुम्हाला गोल लाटायचं असेल तर गोल लाटून घेऊ शकता. मस्त असा आपला भटुरा लाटून तयार झालेला आहे. आता हा भटुरा आपण तळून घेऊ. तर इथे मी कढईत तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. खूप कडकडीत धूर निघेपर्यंत नाही, तसंच हलकं गरम करायचं नाही, तर मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं आहे का ते चेक करायचं आणि नंतरच यामध्ये भटुरे सोडून तळून घ्यायचे आहेत. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता भटुरा यामध्ये अलगद सोडायचा आहे आणि भटुरा आपल्याला तळून घ्यायचा आहे. भटुरा तेलात सोडला की सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे आणि वरून असं तेल सोडायचं आहे. बघा, भटुरा मस्त फुगायला लागलेला आहे. वा, काय मस्त असा फुगलेला आहे आणि असा मनानेच गरकन उलटला गेलेला आहे. मस्त चेंडूसारखा फुगला आहे. आता दुसऱ्या बाजूनेही याला तळून घ्यायचा आहे. तो खूप फुगलेला आहे, त्यामुळे त्याच्या कडा व्यवस्थित तळल्या जात नाहीत, तर त्याला असं हलकं दाबून तळून घ्यायचं आहे, म्हणजे कडेपर्यंत व्यवस्थित असा तळला जाईल. भटुरा मध्यम ते मोठ्या आचेवर तळायचा आहे, मंद आचेवरती नाही, कारण तो खूप तेल पितो. इथे मस्त आपला भटुरा तळून झालेला आहे, काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व भटुरे करून तळून घेणार आहे. बघा, इथे मी दुसरा भटुराही लाटून घेतलेला आहे. आता हाही भटुरा आपण तळून घेऊ. भटुरा तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे, झाऱ्यानं असं तेल उडवायचं आहे. बघा, हाही भटुरा आपला मस्त फुगलेला आहे. एका बाजूने व्यवस्थित असा तळून झाला की याला उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही याला छान असं तळून घ्यायचं आहे. बघा, किती मस्त असा आपला भटुरा तळला गेलेला आहे आणि अगदी चेंडूसारखा असा टम्म फुगलेला आहे. आता इथे आपले भटुरेही तयार झालेले आहेत, छोलेही तयार झालेले आहेत, ते आपण सर्व करूयात. बघा, मस्त चमचमीत छोले भटुरे तयार झालेले आहेत. भटुरे किती मस्त टम्म फुगलेले आहेत बघू शकता. तळून बराच वेळ झालेला आहे तरीही ते टम्म फुगलेले तसेच आहेत आणि छोलेची भाजीही अगदी मस्त चमचमीत झालेली आहे, रंगावरूनच कळत असेल. असे हे छोले भटुरे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. रेसीपी कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसंच तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.